जय लक्ष्मी माता. श्री नवनाथ कथासार, अध्याय 13वा. कथा पहिली. जालंधरांचे शाबरी कवित्व. श्री गणेशाय नमः. जालंधरनाथांची शक्ती पाहून हरिहर थक्क झाले होते. ज्यांनी राक्षसांनाही जुमानले नाही त्या महान प्रतापी देवांना धडा शिकवला म्हणून त्यांनी त्यांचे खूप कौतुक केले. त्यानंतर भगवान शंकर म्हणाले, जालंधर, आता तुम्ही नागअश्वत्थापाशी जा. तेथे यज्ञ करून शाबरी विद्येवरील कवित्वासाठी देवतांकडून इष्ट वर मागून घ्या. कलियुगातील पुढील काळात वेदविद्या, अस्त्रविद्या, मंत्रविद्या यांचा प्रभाव पडणार नाही. अशा वेळी तरून जाण्यासाठी लोकांना काही साधन मिळाले नाही तर ते दुःखी होतील. यातून मार्ग असावा म्हणून तुम्ही कवित्व सिद्ध करून ठेवा. ही शाबरी विद्या कानिफांना शिकवा. स्थानभ्रष्टतेमुळे ते काहीसे दांभिक वृत्तीचे झाले असले तरी लोकांना उपयोगी पडण्यासाठी त्यांचा चांगल्या प्रकारे उपयोग करून घेता येईल. हे हजारो शिष्य मिळवतील आणि जगात आपली कीर्ती प्रस्थापित करतील. पुढील भविष्य जाणून तुम्ही नवनाथांनी वेदविद्येच्या योगाने होणारी समस्त कार्ये करण्यास सक्षम असे शतकोटी मंत्र तयार करायचे आहेत. मच्छिंद्रनाथांनी यापूर्वीच 33 कोटी 95 लक्ष मंत्र तयार केले आहेत. आता गोरक्षांनी 12 कोटी 9 लक्ष, चरपटींनी 9 कोटी 7 लक्ष, भर्तरींनी 7 कोटी 4 लक्ष, रेवणांनी 2 कोटी 3 लक्ष, वटसिद्धांनी 1 कोटी 1 लक्ष, मीननाथांनी 1 कोटी 5 लक्ष, तुम्ही 34 कोटी 12 लक्ष व कानिपांनी 6 कोटी 8 लक्ष इतकी मंत्रनिर्मिती करायची आहे. प्रत्येक कलियुगात अवतार घेऊन तुम्ही हे कार्य करत आलेलेच आहात. तेव्हा आळस झटकून कार्यास लागा. पुढे यांच्या प्रचार प्रसाराचेही कार्य करायचे आहे. त्यांचे म्हणणे त्यांनी लगेच मान्य केले. त्यामुळे संतुष्ट झालेले हरिहर त्यांना अनेक आशीर्वाद देऊन आपापल्या स्थानी गेले. त्यानंतर आदिनाथांनी सोपवलेले कार्य पूर्ण करण्यासाठी जालंधर व कानिप यांनी 12 वर्षे बद्रिकाश्रम क्षेत्रीच वास्तव्य केले आणि अथक परिश्रम करून दोघांचे मिळून 40 कोटी 20 लक्ष मंत्र तयार केले. मग मार्तंड पर्वतावरील नाग अश्वत्थाला सूर्यकुंडातील जलाने सिंचन करून त्यावरील सर्व दैवते त्या काव्यमंत्रांना प्रसन्न व अनुकूल करून घेतली. कार्यसिद्धी करून ते उभयता बद्रिकाश्रमास परतले. तेथे एका सुमुहूर्तावर जालंधरांनी आदिनाथांच्या साक्षीने कानिपांना तपश्चर्येस बसवले आणि तीर्थयात्रेस निघाले. कथा दुसरी. मैनावतीला उपदेश. जालंधरनाथ अनेक देशात गेले. तेथील अनेक तीर्थक्षेत्रे पाहिली. कोणत्याही क्षेत्रात प्रवेश करताना त्यांचा एक परिपाठ असे. ते रानातून कापलेल्या गवताचा भारा डोक्यावर घेऊनच गावात प्रवेश करत असत. जालंधर हे अग्नीचे पुत्र म्हणजेच एका अर्थाने वायूचे नातूच असल्याने आपल्या नातवाला गवताच्या भाराचे ओझे होऊ नये म्हणून पितामह वायू तो भार वरचेवर आपल्याकडेच घेत असे. त्यामुळे चालताना तो भारा नाथजींच्या डोक्यावर अधांतरी तरंगताना दिसे. गावातून जाताना आणलेले गवत ते गाईगुरांना खाऊ घालत असत. याप्रमाणे भ्रमंती करत जालंधर गौड बंगाल देशातील हेलापट्टणास गेले. तेथील वास्तव्यास ते नित्यनेमाने रानातून गवत कापून आणायचे आणि गुरेढोरांना खाऊ घालायचे. त्या समयी त्यांच्या मस्तकावर अधांतरी तरंगणारा तो भारा पाहून लोकांना मोठे आश्चर्य वाटायचे आणि हे कोणीतरी सिद्धपुरुष आहेत हे ओळखून त्यांना रस्त्यातच वंदन करायचे. तो जनसंपर्क टाळण्यासाठी ते त्यांना घालवून द्यायचे आणि गल्लीबोळात भिक्षा मागून कुठेतरी दुर्लक्षित गलिच्छ जागी राहायचे. अशा प्रकारे आपली विद्या व योगसामर्थ्य यांचा कोणालाही प्रत्यय येणार नाही याची ते नेहमी काळजी घ्यायचे. त्यावेळी हेलापट्टणवर त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद राज्य करीत होता. तो सौंदर्य, धर्म, औदार्य, न्याय, विजय, प्रताप आणि सद्गुण या सर्वच बाबतीत अत्यंत प्रसिद्ध होता. त्याला 1600 बायका होत्या. त्याची आई मैनावती ही मोठी साध्वी स्त्री होती. गोपीचंदाचे पितृछत्र हरपले असल्याने तो तिला खूप मान देत असे आणि तिला काही कमी पडणार नाही याची काळजी घेत असे. एके दिवशी मैनावती आपल्या प्रासादाच्या माडीतून नगरशोभा पाहत असताना तिचे लक्ष हमरस्त्यावरून जाणाऱ्या जालंधराकडे गेले. त्यांची अग्निसारखी उज्ज्वल कांती, मुखावरील तपःतेज व डोक्यावरील अधांतरी जाणारा भारा पाहून तिला मोठे आश्चर्य वाटले. हे कोणीतरी स्वर्गीय महात्मा असून यांना शरण गेल्यास आपल्या जन्माचे सार्थक होईल असे तिला वाटू लागले. म्हणून तिने आपल्या विश्वासातल्या एका हुशार दासीला त्यांच्या मागावर धाडले आणि ते जती कोण, कुठले, कुठे राहतात, काय करतात ही सर्व माहिती काढून आणण्यास सांगितली. तिच्या आज्ञेवरून ती दासी गुप्तपणे प्रासादाबाहेर पडली आणि नाथजींचा पाठलाग करू लागली. ते मात्र आपल्याच तंद्रीत चालत, गुरेढोरांना गवत खाऊ घालत, गल्लीबोळातून भिक्षा मागत सहजगत्या हिंडत होते. तिन्हीसांजेच्या वेळेला आडवाटेवरील उकिरड्याजवळची निवांत जागा पाहून ते तेथेच राहिले. दासीने तेथील खाणाखुणा नीट लक्षात ठेवल्या आणि प्रासादात येऊन तिला त्या जतींचा सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून मैनावती म्हणाली, तू फार चांगले काम केलेस. आता थोडी उसंत घे. रात्री सर्वत्र सामसूम झाली की आपण दोघी गुपचूप त्यांच्या दर्शनास जाऊ. मग ते बोलणे तिथेच थांबले. मध्यरात्रीच्या सुमारास काही फळे व मिष्टान्ने घेऊन त्या दोघी राजवाड्याबाहेर पडल्या. बाहेर जाताना त्यांनी स्वतःभोवती कांबळी ओढून घेतली होती आणि ही गोष्ट गुप्त राहावी म्हणून त्या दासीने रात्रपाळी करणाऱ्या पहारेकऱ्यांना आधीच वश करून ठेवले होते. राजप्रासादातून बाहेर पडून त्या दोघी जालंधर होते तेथे गेल्या आणि त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला. मैनावती म्हणाली, महाराज, गेल्या अनेक दिवसांपासून माझ्या मनात भवसागरातून तारून नेणाऱ्या एखाद्या सत्पुरुषाने आपल्याला उपदेश द्यावा अशी तीव्र इच्छा उत्पन्न झाली आहे. तरी आपण उदार अंतःकरणाने कृपा करून मला उपदेश द्या आणि या संसारातील त्रिविध तापांचा भयंकर अग्नी विझवून टाका. त्यावेळी तिचा भक्तिभाव पाहून नाथजींना प्रेमाचे भरते आले होते. पण तरीही तिला सहजासहजी दाद लागू द्यायची नाही, आधी तिचा निग्रह पाहायचा असे ठरवून ते वेड्यासारखा वागू लागले आणि दातओठ खाऊन भयंकर शिव्या देत तिला दगड मारू लागले.
तो मारा तिने सहन केला व त्यांचे अर्वाच्य बोलणेही सहन केले, पण आपले धैर्य जराही ढळू दिले नाही. ते पाहून आधीच दयाळू असलेल्या नाथांचे मन कळवळले. त्यांनी रुद्रावेश टाकला आणि विचारले, बाई, तू कोण? कोठे राहतेस? कोणाचाही उपद्रव नको म्हणून मी या घाणेरड्या जागी पिशाच्च वृत्तीने राहत असताना मला कशासाठी त्रास देत आहेस? ती म्हणाली, महाराज, मी त्रिलोचनाची पत्नी व या देशाचा राजा गोपीचंद याची आई आहे. माझे नाव मैनावती. पतीच्या मृत्यूनंतर या जन्ममरणरूपी जगरहटीतून कसे सुटता येईल याच्या एकाच चिंतेने मला ग्रासले आहे. तरी यातून सुटकेचा काही मार्ग दाखवा. मी तुम्हाला शरण आहे. माझ्यावर कृपा करा. ते म्हणाले, बाई, तू आलीस तशीच परत जा. कारण ज्या हेतूने तू येथे आली आहेस तो पुरवण्याच्या दृष्टीने मी तुला काहीच मदत करू शकत नाही. तसेच तुझ्यासारख्या घरंदाज स्त्रीने अशा अपरात्री येथे येणे हे कदापि योग्य नाही आणि ते शोभूनही दिसत नाही. ही गोष्ट लोकांना कळली तर तुझी मोठी दुष्कीर्ती होईल आणि तुझ्या मुलाला कळली तर मोठाच अनर्थ होईल. म्हणून तू येथून जा व पुन्हा येण्याचे धाडस करू नकोस. त्यावेळी पहाट होत आलेली पाहून तिने त्यांना नमस्कार केला व नाखुशीनेच प्रासादात परतली. मैनावतीचा तो दिवस बेचैनीतच गेला. तिच्या चित्ताला स्वस्थता लाभलीच नाही. मग त्याही रात्री सर्वत्र नीरव शांतता झाल्यावर दासीला बरोबर घेऊन ती पुन्हा जालंधरांकडे गेली. त्यांच्या दर्शनाने तिला फार प्रसन्न वाटले आणि अंतःकरणातील सर्व खळबळ नाहीशी होऊन विलक्षण शांती अनुभवास आली. तिने त्यांना वंदन केले आणि आणलेले पदार्थ अर्पण करून त्यांच्यासमोर उभी राहिली. त्यांनीही तिच्याकडे पाहिले, पण ते काहीच बोलले नाही. थोड्या वेळाने येथे नुसते उभी राहण्यापेक्षा आपण यांची काही सेवा करावी असा विचार करून ती त्यांचे पाय चेपत बसली. पहाटेच्या सुमारास ती आपल्या प्रासादात परतली. त्यानंतर ती रोज रात्री त्यांच्यापाशी जाऊन त्यांची सेवा करू लागली. वृद्धावस्थेच्या जवळ आलेली ती राजमाता मोक्षाची तीव्र तळमळ असलेली लोकोत्तर धैर्याची स्त्री होती. अशा प्रकारे तिने 6 महिन्यापर्यंत त्यांची भक्तिभावाने सेवा केली. मैनावतीच्या निस्सीम सेवाभक्तीने नाथजींचे अंतःकरण प्रसन्न झालेले होते, पण त्यांनी तसे कधीच भासवले नाही. एकदा त्यांनी तिची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्या रात्री ती नित्याप्रमाणे सेवा करण्यास आली असता त्यांना भूमीवर डोके ठेवून गाढ झोपलेले पाहून तिने त्यांचे डोके आपल्या मांडीवर घेतले. तेव्हा त्यांनी एक मायावी भुंगा निर्माण केला. तो तिच्या मांडीखाली शिरला आणि पोखरण्यास सुरुवात केली. ते दुःख तिला सहन होईना. त्या जखमेतून भळाभळा रक्त वाहत होते, पण तरीही ती भयंकर पीडा तिने मोठ्या धैर्याने सहन केली. त्यांची झोपमोड होऊ नये म्हणून तिने आपली मांडी जराही हलू दिली नाही. भुंग्याने तिचे मांडी फोडून छिद्र पाडले आणि नाथजींच्या मानेस डसला. त्या दंशाने त्यांना जाग आली. त्यांचे तिच्याकडे लक्ष गेले. त्या समयी तिची अवस्था पाहून त्यांचे मन द्रवले. त्यांनी आपुलकीने तिचे मुख कुरवाळले. तेव्हा अश्रू अनावर होऊन तिने त्यांच्या चरणांना मिठी मारली. मैनावतीची श्रद्धा, भक्ती, प्रेम, निष्ठा, धैर्य आणि शरणता पाहून प्रसन्न झालेल्या त्या मोक्षदानी नाथजींनी तिच्याकडे कृपादृष्टीने पाहिले.
तिला अद्वैत ब्रह्मस्थिती व संजीवन प्राप्त करून देणारी योगदीक्षा दिली. त्यांच्या पवित्र वाणीतून प्रकटलेली ती दिव्य मंत्राक्षरे कानी पडताच अद्वैताचा साक्षात्कार होऊन तिची समाधी लागली. जालंधरांच्या कृपेने ती पुन्हा भानावर आली. तिने कृतज्ञतेने त्यांना वंदन केले. श्रीरामांनी विभीषणाला चिरंजीव केले त्याप्रमाणे आपल्याला ब्रह्मपारायण करून नाथांनी आपला उद्धार केला याचा तिला खूप आनंद झाला होता. पण तो फार काळ टिकला नाही. आपल्याप्रमाणे आपल्या पुत्रालाही चिरंजीवपद प्राप्त व्हावे असा मोह तिच्या मनात उत्पन्न झाला. अध्याय 13वा समाप्त. अध्याय 14वा. कथा पहिली. जालंधरांना खड्ड्यात पुरले. श्री गणेशाय नमः. जालंधरनाथांकडून उपदेश प्राप्त झाल्याने मैनावतीस आपल्या जन्माचे सार्थक झाल्याचे समाधान वाटत होते. पुढे तिला आपल्याप्रमाणे आपल्या पुत्राचा गोपीचंदाचाही उद्धार व्हावा असे सारखे वाटू लागले. काळाने आपल्या पतीचा त्रिलोचनाचा घास घेतला तशी गती आपल्या पुत्राची होऊ नये. त्याला या दुष्ट कालचक्रातून अर्थात जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवलेच पाहिजे असा विचार तिला स्वस्थ बसू देईना. त्या समयी काय केले म्हणजे आपला पुत्र राजऐश्वर्यादी लोभमोहापासून सावध होईल या एकाच चिंतेने तिचे चित्त व्यापून टाकले होते. पुढे माघ मास आला. त्या समयी कडाक्याची थंडी पडली होती. म्हणून एके दिवशी मैनावती राजप्रासादाच्या सज्जात सकाळचे ऊन घेत बसली होती. त्यावेळी खालील प्रांगणात गोपीचंद स्नानासाठी आला होता. त्याचे दंतधावन चालले होते. दासी व राजांगना त्याच्या स्नानासाठी उष्णोदक व सुवासिक तेलांची सिद्धता करीत होत्या. तेव्हा उघड्या अंगाने बसलेल्या आपल्या सुकुमार पुत्राची ती मूढ भोगलोलुप स्थिती पाहून तिचे हृदय गलबले व दुःखवेग अनावर होऊन ती ओक्साबोक्शी रडू लागली. तिची अवस्था पाहून दासीही बुचकळ्यात पडल्या. इकडे मैनावतीच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू खाली गोपीचंदाच्या अंगावर पडले. त्याने चमकून वर पाहिले, पण पावसाचे काहीच लक्षण नव्हते. अचानक त्याचे लक्ष आपल्या मातेकडे गेले आणि तिला रडत असलेले पाहून तो लगबगीने माडीवर आला. त्याने तिला नमस्कार केला व म्हणाला, आई, काय झाले? आज अशी का रडतेस? तुला कसले दुःख आहे? तुझा कोणी अपमान केला का? तुला कोणी टाकून बोलले का? तसे काही घडले असल्यास मला सांग. मग तो जो कोणी असेल त्याची आज धडगत नाही. किंबहुना माझ्याकडून काही प्रमाद घडला असेल तर तसेही स्पष्ट सांग. तुझ्या मनात काही इच्छा असेल आणि मी ती पूर्ण करू शकणार नाही असे वाटून तू शोक करत असशील तर तुझ्या सुखासाठी अहोरात्र तळमळणारा हा गोपीचंद ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्राणही देईल. जो पुत्र आपल्या मातेच्या दुःखाचे निवारण करू शकत नाही तो असून नसल्यासारखाच. म्हणून तुझ्या मनात जी काही खळबळ असेल ती मोकळ्या मनाने मला सांग. तेव्हा आपल्या कर्तव्यदक्ष पुत्राचे ते आश्वासक बोलणे ऐकून मैनावतीला खूप बरे वाटले आणि आपली मनोव्यथा प्रकट करण्याची हीच एक सुसंधी आहे असा विचार करून ती म्हणाली, गोपीचंदा, तुझ्यासारखा महापराक्रमी पुत्र असताना मला त्रास देण्याची कोण हिंमत आहे?
पण तुझ्याबद्दलचा मोह हेच माझ्या दुःखाचे कारण आहे. तुझा पिता तुझ्यासारखाच रूपवान व बलाढ्य होता. पण शेवटी तोही काळाच्या भक्ष्यस्थानी पडला. त्याच्या सुंदर सुकुमार देहाची सरणावर क्षणात राख रांगोळी झाली. तो काळरूप वाघ जगाचा घात करण्यासाठी सतत टपून बसलेला आहे. त्याच्या सामर्थ्याला अंत नाही आणि त्याच्या भुकेलाही अंत नाही. त्या कालव्याघ्रापासून स्वतःचा बचाव करणे यातच नरजन्माचे खरे सार्थक आहे. ते तुला साध्य झाले तरच मी खऱ्या अर्थाने दुःखमुक्त होईन. म्हणून माझे तुला असे सांगणे आहे की नानाविध भोगविलासांमध्ये दंग होऊन तू प्राप्त जन्माचे मातेरे करून घेऊ नकोस. त्याचे सार्थक कर. त्यातच खरा पुरुषार्थ आहे. आपले हित आपणच पाहायला हवे. विभीषण, नारद, व्यास, शुक, कौशिक, याज्ञवल्क्य, रामानुज या सर्वांनी गुरुपदेश घेऊन नरजन्मातच स्वहितार्थ प्रयत्न केले. ब्रह्मपद मिळवले व शांतिसुख भोगले. त्यांच्याप्रमाणे तूसुद्धा मोक्षप्राप्ती करून घे. तीच जीवांची परमगती आहे. ती परमगती, ते चिरंजीवपद प्राप्त करून देणारे सद्गुरूंचे अनेक संप्रदाय आहेत. ते चैतन्यपंथ, योगपंथ, नाथपंथ, आनंदपंथ अशा नावांनी ओळखले जातात. कितीतरी साधकांनी त्या मार्गाने जाऊन या कालव्याघ्रावर विजय मिळवलेला आहे. मग या सुखभोगांमध्ये मग्न राहून तू आपल्या आयुष्यातील हा बहुमूल्य काळ का व्यर्थ घालवत आहेस? या तुझ्या आचरणाचेच मला वैषम्य वाटत आहे. तथापि माझी तळमळ लक्षात घेऊन तू सावध झालास आणि अमरत्वप्राप्तीसाठी प्रयत्न केलेस तरच मला खऱ्या अर्थाने समाधान लाभेल. मैनावतीची कळकळ गोपीचंदास प्रकर्षाने जाणवली. तो म्हणाला, आई, तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. पण सध्या असा अधिकारी महात्मा कुठे मिळेल? कारण जो स्वतः ब्रह्मज्ञानी आहे व ज्याने ते सनातन पद प्राप्त केलेले आहे तोच मला ब्रह्मोपदेश करून अमर करू शकेल. अन्यथा कोणाच्याही नादी लागून आपलीच दिशाभूल होण्याची शक्यता जास्त आहे. तेव्हा ती म्हणाली, बाळा, त्याची चिंता तू करू नकोस आणि तुला सद्गुरूंच्या शोधार्थ भटकण्याची गरजही नाही. कारण सद्यसमयी जालंधरनाथ नावाचे एक श्रेष्ठ योगी आपल्याच नगरात राहत आहेत. तू त्यांना शरण जा. ते तुझे कल्याण करतील. तू अपार वैभवाचा स्वामी असलास तरी ते सर्व नाश पावणारे आहे, हे लक्षात घे आणि त्यांच्या चरणी आस्था ठेवून अविनाशी पदाची प्राप्ती करून घे. पण त्याच्यावर ऐहिक सुखोपभोगांचा इतका प्रभाव होता की त्यांचा सहजासहजी त्याग करणे त्याला शक्यच नव्हते. म्हणून वेळ मारून नेण्यासाठी तो म्हणाला, आई, परमार्थ केव्हाही श्रेयस्कर आणि गुरूंचे महत्त्वही थोर आहे. मी जालंधरांना शरण जाईन, योग अभ्यासही करीन.
पण ते एकाएकी शक्य होणार नाही. त्यासाठी मला 12 वर्षांची मुदत दे. त्या अवधीत मी या वैभवाचा आणि सुखसाधनांचा यथेच्छ उपभोग घेतो आणि मगच योगमार्गाचा अवलंब करतो. आपल्या पुत्राची ती प्रपंचासक्ती तिला मुळीच आवडली नाही. ती म्हणाली, अरे, हे तू काय बोलतो आहेस? चित्त, वित्त आणि जीवित्व इतके क्षणभंगुर आणि चंचल असते की पाण्यावरील बुडबुड्यांप्रमाणे त्यांचाही भरवसा देता येत नाही. काळ कधी झडप घालेल ते सांगता येत नाही. तेथे 12 वर्षांची काय खात्री देतोस? काळाचा प्रभाव इतका गहन आहे की त्याच्यापुढे कोणाचेच शहाणपण चालत नाही. म्हणून आता अधिक विचार न करता जालंधरनाथांना शरण जाऊन या दुर्धर संसारव्याधीतून स्वतःची सुटका करून घे. मैनावती आणि गोपीचंदाचा हा वार्तालाप पट्टराणी लुमावंती गुप्तपणे ऐकत होती. आपल्या पतीने सासूचे ऐकले तर संपूर्ण राज्यव्यवस्था कोलमडून पडेल आणि सर्वांचे हाल होतील या चिंतेने ती व्याकुळ झाली. आपल्या पतीला राजभ्रष्ट करून त्याला जोगाची दीक्षा देऊ इच्छिणारी ही बाई त्याची आई नसून साक्षात कैदाशीण आहे. पतीचा प्राण घेऊन श्रीरामांना वनवासात पाठवणारी कैकेयी हिच्या रूपाने पुन्हा प्रकट झाली आहे. हिच्यायोगे हे नवे ग्रहण राज्याला ग्रासू पाहत आहे. हे काही बरोबर नाही. अशा अनेक विचारांनी तिचे डोके ठणकू लागले. तिला आपल्या सासूचा तीव्र संताप आला होता. पण काय करावे हेच सुचत नव्हते. ती खिन्नपणे आपल्या महालात निघून गेली. इकडे मैनावतीच्या बोलण्यावर नीट विचार करून गोपीचंद म्हणाला, आई, मी तुझ्या शब्दाबाहेर नाही. पण जोग घेण्यापूर्वी मी त्या नाथांचे कर्तृत्व पाहीन आणि तो माझे हित करील असे वाटले तरच सर्वस्वाचा त्याग करून त्यांना शरण जाईन. आता काळजी करू नकोस, आनंदात राहा. अशा प्रकारे तिचे समाधान करून तो स्नानास गेला. इकडे महालात गेलेल्या लुमावंतीला तिच्या मनातील खळबळ स्वस्थ बसू देईना. या बिकट प्रसंगावर मात करण्यासाठी आपणच काहीतरी प्रभावी उपाययोजना केली पाहिजे असा निर्धार करून तिने राजाच्या खास मर्जीतल्या आपल्या 7 सवतींना बोलावून घेतले आणि मैनावतीचे कारस्थान त्यांच्या कानावर घातले. म्हणाली, सख्यांनो, आपल्या नगरात जालंधर नावाचे एक ढोंगी साधू आलेले आहेत आणि आपल्या सासूबाई त्यांच्या नादी लागल्या आहेत. त्या जतींचा अनुग्रह देऊन आपल्या राजालाही जोगी बनवावे असा त्यांचा बेत आहे. हे त्यांचे बोलणे मी प्रत्यक्ष ऐकले आहे. त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवून त्याने खरोखरच जोग घेतला तर भविष्यात आपल्यापुढे कोणते संकट येऊ शकते याचा गांभीर्याने विचार करा. हे अरिष्ट राजवैभव आटवेल, सर्वत्र अनागोंदी माजेल, प्रसंगी विनाशकारी परचक्रही येईल आणि प्रजेसमवेत आपल्यालाही हलअपेष्टा सहन कराव्या लागतील. म्हणून आधीच सावध व्हा. आपल्या सासूबाईंचा दुष्ट हेतू तडीस जाण्यापूर्वीच आपण सर्वांनी तो धुळीस मिळवायला हवा. लुमावंतीचे बोलणे ऐकून त्या सर्व राजस्त्रिया मनोमन खचल्या होत्या. एकत्र विचार करूनही मैनावतीच्या कारवायांना कसा आवर घालायचा हे त्यांना समजत नव्हते. तेव्हा लुमावंती त्यांना धीर देऊन म्हणाली, सख्यांनो, आपण सवती असलो तरी आपल्या मनात परस्परांविषयी प्रेम आणि आपुलकी आहे. त्याच्याच आधारे आपण येणाऱ्या संकटावर मोठ्या हुशारीने मात करायची आहे. आपण सासूबाईंवर खोटा आळ घालून त्यांचे राजाला राजभ्रष्ट करण्यामागे काय कुटील कारस्थान आहे हे त्याच्या मनात भरवून देऊ. म्हणजे त्याचा परिणामही तितकाच तीव्र होईल. त्यासाठी आपण त्याला असे सांगायचे की नगरात जालंधर नावाचे एक जती आले असून त्यांची बायकांवर वाईट नजर असते. मैनावती राजमाता असूनही त्यांच्यावर लुब्ध झाल्या आहेत, त्यांच्या नादी लागल्या आहेत. तुम्हाला त्यांच्याकडून जोगदीक्षा देऊन दूर तीर्थाटनास पाठवायचे आणि तुमच्या पश्चात त्या जतींना राजगादीवर बसवून त्यांच्यासह सहवासाचे आणि राजऐश्वर्याचे सुख भोगायचे असा त्यांचा हेतू आहे. या संशयरूप ठिणगीने त्यांचा क्रोधाग्नी भडकला तर तो मैनावतीसह जालंधरांनाही भस्म करेल. पण त्यासाठी मोठे धैर्य हवे, तरच हे संकट टळेल. तिचा बेत त्या सर्व जणींना पसंत पडला आणि त्या आनंदाने आपापल्या महालात गेल्या. त्या दिवशी दिवसभरातील सर्व राजकर्तव्ये पार पडल्यावर गोपीचंद रात्रीचे भोजन करून विश्रांतीसाठी लुमावंतीच्या महालात गेला. तिने त्याचे आनंदाने स्वागत करून गोड शब्दांत त्याचा गौरव केला. त्याला रतिक्रीडेचा आनंद दिला. त्यावेळी तो पूर्णपणे आपल्या कह्यात आलेला आहे हे पाहून ती म्हणाली, प्राणनाथ, माझ्या ऐकण्यात एक विलक्षण गोष्ट आली आहे. पण मी तुम्हाला सांगण्याचे मला धाडस होत नाही. बरे, ही गोष्ट मी तुमच्यापासून लपवून ठेवली तर भविष्यात होणाऱ्या अनर्थांचे तांडव काही केल्या चुकवता येणार नाही. हे तिचे पेचात टाकणारे बोलणे ऐकून त्याने तिला तिच्या मनातील गोष्ट उघड करण्यास सांगितली. तेव्हा ती म्हणाली, मला तुमच्या क्रोधाची भीती वाटते, म्हणून आधी अभयवचन द्या, तरच मला ते सांगण्याचे धैर्य येईल. त्याने तसे वचन देताच तिने आधीच ठरल्याप्रमाणे ते कल्पित वर्तमान त्याच्या कानावर घातले आणि सावधपणे म्हणाली, स्वामी, यातील खरे खोटे देव जाणे, पण मैनावती सासूबाईंचा तसा कपटी हेतू असेल तर आपला स्वार्थ साधण्यासाठी त्या आज ना उद्या त्या संदर्भात तुमच्याशी चर्चा करतील. त्या जालंधर यतींकडून दीक्षा घेण्यातच तुमचे कसे कल्याण आहे हे तुमच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा सावध राहा. त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. आमचे सौभाग्य थोर म्हणूनच हे त्यांचे कारस्थान वेळीच उघडकीस आले. अन्यथा काय अनर्थ ओढवला असता याची कल्पनाच करवत नाही. लुमावंतीचे बोलणे ऐकून गोपीचंद कमालीचा संतापला. त्याने आपल्या विश्वासू मंत्र्याशी चर्चा करून जालंधरांची कशी विल्हेवाट लावायची ते ठरवले. त्यानुसार एका आडोशाच्या जागी विहिरीसारखा खोल खड्डा खणण्यात आला. मग रातोरात नाथजींचा शोध घेण्यात आला. काही कारण सांगून त्यांना तेथे बोलावण्यात आले आणि त्यांना काही कळण्याआधीच त्या कूपात ढकलून देण्यात आले. नंतर तो कूप घोड्याची लीद, केरकचरा व मातीने बुजवण्यात आला. हे कृष्णकृत्य आटोपल्यावर गोपीचंदाने आपल्या सेवकांना हे प्रकरण गुप्त राखण्याची सक्त ताकीद दिली आणि आपल्या महालात परतला. मध्यरात्री घडलेल्या या प्रकरणाची कोणालाही गंधवार्ता नव्हती. सकाळी जालंधर निघून गेल्याचे लोकांच्या निदर्शनास आले. पण ते बैरागी असल्यामुळे आपल्या स्वभावधर्मानुसार कुठेतरी निघून गेले असावेत असेच त्यांना वाटत होते. थोड्याच अवधीत ही वार्ता साऱ्या नगरात पसरली. नाथजी निघून गेल्याची बातमी एका दासीकडून मैनावतीस समजली तेव्हा तिला मोठा धक्का बसला आणि मनोमन खूप वाईट वाटले. राजस्त्रियांना मात्र त्यांच्या रूपाने आलेले संकट टळले व आपल्या सुखातील मोठा अडथळा दूर झाला म्हणून कमालीचा आनंद झाला होता. निश्चिंततेचा निश्वास टाकून त्यांनी लुमावंतीला मनःपूर्वक धन्यवाद दिले. पण कूपामध्ये जिवंत गाडण्यात आलेल्या जालंधराचे काय झाले? महापराक्रमी असे ते नाथजी सर्व सामर्थ्याने युक्त असूनही मैनावतीकडे लक्ष देऊन आणि भविष्यातील कार्ययोजना ध्यानात आणून राजाला कोणताही प्रतिकार न करता गप्प राहिले. खड्ड्यात पडताच ते वज्रासन घालून बसले. त्यांनी आपल्या माथ्यावर वज्रास्त्र आणि सभोवती आकाशास्त्राची योजना केली. त्यामुळे त्यांच्यावर टाकण्यात आलेली लीद, माती व केरकचरा वरच्यावरच राहिला. अर्थात खड्ड्यात गाडले जाऊनही निर्माण झालेल्या पोकळीत ते स्वस्थपणे ध्यानमग्न झाले. अध्याय 14 वा समाप्त. श्री नवनाथ कथासार यातील 13वा अध्याय वाचल्याने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे स्त्रीहत्येचा दोष नाहीसा होईल, आपल्या पूर्वजांचा उद्धार होईल. तसेच 14वा अध्याय वाचण्याने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे कारागृहातून मुक्तता होईल, लोक आपल्याला दोष देणार नाहीत. श्री नवनाथ कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.